नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक आदिवासी दिन मनोर येथे साजरा. मनोर मस्तान नाका येथे नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मस्तान नाका येथे जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, वेशभूषा, मार्गदर्शन यांचे आयोजन करण्यात आले होते. जनजागृती ग्रुप palghar जिल्हातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन मस्तान नाका येथे करण्यात आले होते. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सकाळपासूनच कोसबाड येथून सुरुवात झाली होती. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या बांधवांमध्ये आनंद आणि मोठा उत्साह दिसत होता. आदिवासी दिनाच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांमध्ये एकता, सद्भावना, एकमेकांबद्दलचे प्रेम, आपुलकी दिसून येत होती. कोसबाड ते मस्तान नाकापर्यंत ठिकठिकाणी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आली. यामध्ये पुरुष, महिला, मुले, मुली सर्वांनी सहभाग घेतला होता. या पारंपरिक नृत्याच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कला सर्वांसमोर येत होती. या पारंपरिक नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कलेचे दर्शन होत होते. या नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य टिकली पाहिजेत असा संदेश दिला जात होता. वार्ताहार इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी खलील अहमद पटेल, तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.